नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला भेंडीची लागवड कशा प्रकारे केली आहे ती दाखवत आहे. मी या भेंडीच्या शेतामध्ये आलेलो आहे. इथे लागवड करणारा शेतकरी सुद्धा आहे. तर आपण या शेतकऱ्याला भेटूया आणि त्यांनी लागवड कशा प्रकारे केली आहे त्यांचा थोडक्यात अनुभव विचारूया.
नमस्कार, माझं नाव आहे संजय सुरेश कांटेला, गाव सावरा, पडवलपाडा, तालुका palghar, जिल्हा palghar. मी 2 वर्षापासून हे भेंडीची लागवड करत आहे. त्याच्या अगोदरपासनं आता जी लागवड केलेली आहे ती व्हरायटी झकास हे भेंडीचं नाव आहे आणि एक 1107 म्हणून धानुका असं बीज आहे. चांगलं आहे, बाज चांगला आहे, फुटवा चांगला आहे आणि विशेष करून प्रति आता बाजारभाव आहे तर 80 रुपये किलो बाजारचा भाव आहे. आमच्याकडनं आम्ही 60 रुपये प्रति किलोने विकतो. 55 किलो आता भेंडी निघते. आज तोडा चालू आहे. ते आजी लोक भेंडी तोडत आहेत आणि बघा तो फुटवा आणि भेंडीची सेटिंग मस्त झालेली आहे. भेंडी कशी लागली. हा एक दिवसा आड तोडा असतो. 4,500 ते 5,000 एका तोड्यामागे भेटतात सध्या. भाव चांगला आहे आणि नंतर बाजारभाव घसरला तरी पण 3,500 ते 4,000 रुपये भेटणारच आहे एक दिवसाआड.
तर या पीक लागवडीमध्ये काय अनुभव, काय त्याच्यावरती रोग वगैरे येतो का? कारण की वातावरण सध्या खूप खराब असते, ढगाळ वातावरण असते. त्याच्यामुळे पाऊस.
वातावरणामुळे, हां, वातावरण आहे तर त्यामुळे त्याच्यावर जास्तीत जास्त पिचकुटे येतात, म्हणजे पाखरं, सफेद पाखरं, ते त्याच्यावर फवारणी असते. आता ते गेलंय, निघलंय त्याच्यात. आणि मुरडा असतो, मुरडा.
तर हे होत तर बघू शकता मित्रांनो, इथे भेंडी काढून तिकडे आपल्या काकीने भेंडी काढलेली आहे आणि जमिनीला घेऊन ते आता जात आहेत.
इकडे थोडे.
बघू शकता, भेंड्याची आता काढणी केलेली आहे
डायरेक्ट घरात चला.
आणि आता ती मला वाटतं संध्याकाळी मार्केटला घेऊन जातील.
तर ही होते आपले प्रयोगशील शेतकरी संजय यांची.
ही व्हरायटी झकास आहे ब्रदर.
हे बघू शकता, खूप सुंदर असा प्लॉट आहे भेंडीचा. तर हे होते आपले शेतकरी बंधू संजय. तर भावा, तू आम्हाला टाइम दिलास आणि आमचे थोडक्यात मुलाखत झाली, त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.
आभार.